नागोठणे शहरातील कल्पना हॉटेलला सोमवारी मध्यरात्री 1 वाजण्याच्या सुमारास भीषण आग लागली. काही वेळातच आगीने रौद्ररूप धारण केले. या आगीत नागोठणे नाक्यावरील 6 ते 7 दुकानांचे प्रचंड नुकसान झाले. अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांना ही आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करावे लागले. शॉर्टसर्किटमुळे ही आग लागली असावी असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. कल्पना हॉटेलमध्ये सोमवारी रात्री 1 वाजण्याच्या सुमारास आग लागल्याचे स्थानिक नागरिकांच्या निदर्शनास आले. मात्र आग इतकी भयंकर होती की काही क्षणातच आगीने रौद्ररूप धारण केले. तात्काळ रिलायन्स, जिंदाल, सुप्रीम, धाटाव MIDC यांच्या अग्निशामक दलाच्या गाड्या कर्मचाऱ्यांसह दाखल झाल्या. साधारण 5 ते 6 तासांच्या अथक प्रयत्नांनंतर आगीवर नियंत्रण मिळविण्यात यश मिळाले. या आगीत कल्पना हॉटेल, त्या शेजारी असणारे एक चपलेचे दुकान आणि जाखमाता क्लॉथ सेंटर हे कपड्याचे दुकान पूर्णपणे जळून खाक झाले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी या आगीत प्रचंड आर्थिक नुकसान झाले आहे. सदर आगीचे वृत्त समजताच नागोठण्यातील तरुणांनी धाव घेत अग्निशामक बंब घटनास्थळी दाखल होईपर्यंत शर्थीचे प्रयत्न करून काही दुकानातील साहित्य वाचविले.